नमस्कार, आपण बघतो आहोत प्रबुद्ध भारत लाईव्ह. जळगावमध्ये आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांची जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी सभेसाठी ज जळगाव जिल्ह्यासह नंदुरबार असेल, धुळे असेल, या जिल्ह्यातून देखील कार्यकर्ते उपस्थिती दाखवली आहे. तेच कार्यकर्त्यांकडून बातचीत करूया. दादा, काय सांगाल, आज सत्ता संपादन मेळावा आहे जळगावमध्ये?
आज संता सत्ता संपादन मेळावा जो आहे हे जळगावमध्ये निश्चितच बदल होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही सर्व स्तरावर म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर प पंचायत आणि विधानसभा या सगळ्यांमध्ये आघाडी घेणार आहे. कारण या देशामध्ये जे काही चाललं आहे तर ती हुकुमशाही चालू झालेली आहे. आ, जो जो देशाच्या स्वतःच्या हितासाठी बोलत असेल किंवा देशाच्या हितासाठी बोलत असेल तर त्याच्यावरती सरासर गुन्हे दाखल केले जात आहे, देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले जात आहे आणि म्हणून या वेळेला फार मोठा बदल होईल आणि बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी हे सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळासाहेब सगळ्यांना सोबत घेत आहेत. मग तो कुणबी, कोळी, माडी, तेडी विविध जातीचा विविध समूह बाळासाहेबांच्या बरोबर आहे आणि म्हणून जळगावमध्ये सुद्धा या वेळेला फार मोठा बदल होईल आणि सत्तेमध्ये वंचित बहुजन आघाडी गेल्याशिवाय राहणार नाही. आणि बाळासाहेबांची आज देशाला गरज आहे, कारण आज जर आपण बघितलं तर बाळासाहेब आंबेडकरांसारखा नेता या भारत देशामध्ये अजूनही कोणी नाही. आणि म्हणून बाळासाहेबांनी अनेक वेळा सांगितलं की मोहन भागवतांमध्ये हिंमत असेल तर माझ्याबरोबर डिबेटला या आणि माझ्याबरोबर बोला, पण ते हिंमत करू शकत नाही. कारण बाळासाहेब आंबेडकर हे इथल्या तमाम शोषितांना, पीडितांना, वंचितांना न्याय देण्याचं काम करत आहे, सत्तेमध्ये बसवण्याचं काम करत आहे. म्हणजे सत्ता ही प्रत्येकाच्या ठिकाणी सत्ता आली पाहिजे आणि प्रत्येकाचा विकास झाला पाहिजे. आणि आपण बघतो की गेल्या नव्वदमध्ये जो काही बदल झाला तो केवळ बाळासाहेब आंबेडकरांमुळे बदल झाला की व्ही पी सिंगाच्या बरोबर त्यांची युती होती आणि तेव्हा सहा कलमी कार्यक्रम त्यांनी दिला होता, तो पूर्णच्या पूर्ण कार्यक्रम अंमलबजावणी झाली, मंडल कमिशन लागू झालं. हे आज ओरडत आहे ओबीसींना आरक्षण द्या, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे नव्वदमध्येच ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मंडल आयोगाची अंमलबजावणी करायला भाग पाडलं. मंडल आयोगाची अंमलबजावणी व्ही पी सिंगाच्या कालखंडामध्ये झाली आणि आज आपण बघतो आहे की इथला छोट्यातला छोटा समूह हा S C, S T, N T, V J N T, O B C हा सत्तेमध्ये जाऊन बसलेला आहे, त्याला राजकीय आरक्षण मिळालं आहे आणि म्हणून ठिकठिकाणी तो सभापती झाला, तो जिल्हा परिषद अध्यक्ष झाला, तो सप सरपंच झाला, तो ठिकठिकाणी पोलीस पाटील झाला. तर हा बदल केवळ बाळासाहेब आंबेडकरांच्या मुळे झालेला आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यक्रम जसाचा तसा गाव पातळीवर सांगितला गेला पाहिजे.
नुसतं बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असं म्हणून चालणार नाही, तर इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन वंचितचा प्रचार केला पाहिजे, साहेबांची भूमिका सांगितली पाहिजे. जोपर्यंत आम्ही सांगणार नाही तोपर्यंत हा बदल होणार नाही. आणि म्हणून बहुजन सारे एक होऊ, एकमेकाला मते देऊ, सत्ता आपल्या हाती घेऊ, हा नारा बाळासाहेबांचा.
चालेल, धन्यवाद. प्रबुद्ध भारतसाठी सुमित बोदडे, जळगाव.